नमस्कार मित्रांनो, मी Sandip Hawle. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे ऑनलाईन अर्ज हे सुरू झालेले आहेत आणि हे ऑनलाईन अर्ज आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशा प्रकारे भरायचे ऑनलाईन पद्धतीने ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे ते लगेच आपण सुरू करूया. सर्वात प्रथम आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ॲप जे आहे प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ॲपमध्ये आपल्याला नारी शक्ती, प्ले स्टोअरमध्ये नारी शक्ती दूत म्हणून सर्च करायचं आहे. तर नारी शक्ती असं ॲप तुम्हाला दिसेल. दहा एम बीचं ॲप आहे. तर हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर दहा एम बीचं हे ॲप आहे आणि हे ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला याला ओपन करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला यामध्ये थोडासा वेळ लागू शकतो. त्यानंतर या अशा प्रकारे या ठिकाणी इन्स्टॉल झालेलं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी दिसेल. त्यानंतर या ठिकाणी या ज्या काही गाईडलाईन्स दिलेल्या आहे या तुम्ही वाचू शकता किंवा स्किप करू शकता. त्यानंतर या ठिकाणी डन करायचं आहे. डन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन यावरती क्लिक करायचं आहे. तर ते ज्या काही टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहेत ते एकदा वाचून घ्या आणि स्वीकारा यावरती क्लिक करून त्यानंतर लॉग इन यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी या ठिकाणी व्हेरीफाय करून या ठिकाणी तुमचं लॉग इन हे सक्सेसफुली होऊन जाईल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे काही प्रोफाईल आहे ते प्रोफाईल कंप्लीट करायची आहे. या ठिकाणी नाव, email I D, mobile number, जिल्हा, तालुका आणि नारी शक्तीचा प्रकार, जर गृहिणी असाल तर गृहिणी वगैरे टाकून नारी शक्तीचा प्रकार टाकून हे अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी होममध्ये या ठिकाणी विंडो दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला जे काही लोकेशन आहे तुमचं त्याला अलॉ करून घ्यायचं आहे. तर लोकेशन अलॉ केल्यानंतर जे काही पहिलंच आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे लोकेशनसाठी परमिशन मागितल्या जाईल, तर त्याला अलॉ करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी इथं ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी महिलेचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. त्यानंतर जो काही दुसरा आहे इथं पतीचे नाव किंवा वडिलाचं नाव इथं ऑप्शन तुम्हाला दोन दिलेले आहेत. वडील असेल तर, मुलगी असेल तर वडील आणि लग्न झालेलं असेल, विवाहित असेल तर पतीचे नाव या ठिकाणी तुम्हाला लिहायचे. त्यानंतर जन्मदिनांक या ठिकाणी दिलेला आहे. तर या ठिकाणी जन्मतारीख आपल्याला निवडून घ्यायची आहे आणि वर्षसुद्धा या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. तर या ठिकाणी एकवीस वर्ष वय हे कंप्लीट असायला पाहिजे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला तारीख निवडून घ्यायची आहे. तारीख निवडल्यानंतर जन्मठिकाण, जिल्हा या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर जे काही गाव आहे तुमचं ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर गाव टाकल्यानंतर जे काही ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, जर शहरी भागात असेल तर महानगरपालिका जे काही आहे ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर पिनकोड जो काय आहे तो पिनकोड या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली पत्ता, जो आपला निवासी पत्ता आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर आधार नंबरसुद्धा या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. आधार नंबर टाकल्यानंतर खाली इथे दिलेलं आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहात का, तर या ठिकाणी तुम्हाला घेत असाल तर होय करायचं आहे आणि नसेल घेत तर नाही करायचं आहे. तर जर तुम्ही घेत असेल तर या ठिकाणी रक्कम ही तुम्हाला नमूद करायची आहे. जर तुम्ही घेतच नसेल तर या ठिकाणी नाही करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती जी आहे ती या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर अविवाहित टाका, विवाहित असेल तर विवाहित टाका, विधवा असेल तर तसं विधवा टाका किंवा खाली जे काही आहे ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर अर्जदार जी महिला आहे त्या अर्जदार महिलेचं स्वतःचं खातं असायला पाहिजे आणि त्या महिलेचं जे काही बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंट येथे माहिती द्यायची आहे. पहिलं इथं बँकेचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव म्हणजे महिलेचं नाव या ठिकाणी येईल. त्यानंतर इथं बँक खाते क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यानंतर बँकेचा जो काही I F S C code आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. बँकेचा जो काही I F S C code आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली दिलं आहे की आपला आधार कार्ड, आपलं आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहेत का, तर या ठिकाणी जोडलेले असेल तर होयच करा आणि नसेल जोडलेले तर नाही करा. तर जोडलेले असेल तर होय करा. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायची आहे.
या ठिकाणी बरेचसे डॉक्युमेंट जे आहे एक दोन तीन चार पाच पाच डॉक्युमेंट जे काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. पहिलं आधार कार्ड, त्यानंतर अधिवास जन्म प्रमाणपत्र, त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र आणि त्यानंतर बँक पासबुक. तर एवढे जे काही हे पाच डॉक्युमेंट आहे, तर हे पाच डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी मॅन्डेटरी आहे. तर हे पाच डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला अपलोड करायचे आहे. आता या ठिकाणी आधार कार्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी हे जे डॉक्युमेंट आहे ते या डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे. आणि डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर त्यानंतर अर्जदाराचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. अर्जदाराचा फोटो अपलोड केल्यानंतर ते जे काही ॲक्सेप्ट हमीपत्र जे काय आहे ते यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. आणि हे जे काही हमीपत्र आहे हे वाचून घ्यायचं आहे. जे काय आहे, माझ्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न दीड लाखापेक्षा जास्त अधिक नाही, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहने ट्रॅक्टर वगळता नोंदणीकृत नाहीत. अशा प्रकारे ही जी काही माहिती आहे ही तुम्हाला एकदा व्यवस्थितपणे वाचून घ्यायची आहे. आणि खाली नोट दिलेली आहे, उपप्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने ही माहिती एकत्र करण्याकरिता आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच एस एम एस व्हॉट्सअपसुद्धा व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल. तर या ठिकाणी स्वीकारावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि माहिती जतन करायची, माहिती जतन करा यावरती क्लिक करायचं आहे, माहिती जतन करायची आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला तुमच्या आधार कार्डनुसार जो काही तुमचा आधारला लिंक नंबर जो काय आहे त्या नंबरवरती एक ओ टी पी पाठवण्यात येईल. आपला आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी जोडलेला असावा आणि मोबाईल नंबरसुद्धा या ठिकाणी लिंक असायला पाहिजे. तर या लिंक असल्यानंतर ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला व्हे टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा अर्ज हा सबमिट करण्यात येईल. आणि अर्ज सबमिट करण्यात आल्यानंतर तर या ठिकाणी जर तुम्ही बघितलं केलेले अर्ज, तर या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी तुमचा अर्ज या ठिकाणी दाखवण्यात येईल. तर सर सगळी माहिती, अर्जाची माहिती आणि अर्जाचा जो काही क्रमांक आहे तो या ठिकाणी दाखवण्यात येईल. तर अशा प्रकारे आपण ऑनलाईन अर्ज या ॲपच्या माध्यमातून करू शकता.
तर अशा प्रकारे आपला अर्ज कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला तर अशा प्रकारे आपला अर्ज कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला आपला अर्जाचा क्रमांक हा यात पाहायला मिळणार आहे आणि हाच अर्जाचा क्रमांक आपण यामध्ये ट्रॅकसुद्धा करू शकतो. आणि जर जी आर प्रमाणे जर पहिल्या आलेल्या पंधरा दिवसात जर पहिले पंधरा दिवसाचे अर्ज जर पहिले यांनी छाननीला सुरुवात केली तर त्या पहिल्या अर्जाला पहिले लिस्टमध्ये समाविष्ट करण्यात येतील. आणि आशा करतो की संपूर्ण डॉक्युमेंट ज्यावेळेस तुमच्याकडे येतील त्याच वेळेस हा ऑनलाईन फॉर्म भरण्याचा प्रयत्न करणार. नसता जर तुमच्याकडं डॉक्युमेंट वगैरे कमी असेल तर कृपया कमी डॉक्युमेंट असताना फॉर्म भरण्याचा प्रयत्न करू नका. जरी मोबाईल ॲपमध्ये जर ॲप्लिकेशन असेल तरीसुद्धा तुमच्या डॉक्युमेंट हे जर कंप्लीट झाले असेल तरच तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा प्रयत्न करा. तर आशा करतो की अशाच प्रकारचे जे काही या योजनेबद्दल जर काही तुम्हाला प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.